झाडू ते खडूपर्यंतचा प्रवास थांबला. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील. प्राध्यापक डॉक्टर शंकरराव बोऱ्हाडे यांचं दुःख.
वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता डॉक्टर शंकर बोऱ्हाडे सरांचं दुःखद निधन झालं.
साधारण वीस दिवसांपूर्वी त्यांचा मला फोन आला की मला फार थकवा जाणवतोय, म्हणून मी त्यांना सुयश हॉस्पिटलच्या डॉक्टर दुबेंकडे दाखवलं. डॉक्टर दुबेंनी सोनोग्राफी करायला सांगितली. डॉक्टर मनोज शिंपींनी सोनोग्राफी केली आणि इतरही तपासण्या झाल्या. आजारपण उपचारापलीकडचं होतं. गेले ते दिवस. शंकरराव बोऱ्हाडे सर धैर्यानं आजारपणाला सामोरे गेले आणि सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस त्यांचं निधन झालं. सरांचं बालपण सिन्नरमध्ये गेलं. अतिशय हलाखीच्या परिस्थितीत त्यांचं शालेय शिक्षण झालं. त्यांचे वडील तमाशात काम करायचे. त्यांना शिक्षणाची आवड होती. सिन्नरलाच त्यांना शाळेत शिपायाची नोकरी मिळाली. त्याच काळात त्यांचा प्रेमविवाह झाला. त्यानंतर त्यांना नाशिकला बदली मिळाली. योगायोगानं शाळेत क्लर्क ही जागा रिकामी झाली. कार्यक्रमानिमित्त तात्यासाहेब शाळेत आलेले होते. त्यांनी संस्थाचालकांकडे शब्द टाकला आणि शंकरराव बोऱ्हाडे क्लर्क झाले. शंकरराव बोऱ्हाडे क्लर्क झाल्यावर त्यांनी शिक्षण सुरूच ठेवलं आणि ते शिक्षक, प्राध्यापक, P H D, P H डीचे गाईड असा त्यांच्या आयुष्यातला शिक्षण क्षेत्रातला प्रवास सुरू राहिला. रयत शिक्षण संस्थेत तसंच मराठा विद्याप्रसारक संस्थेत मराठीचे प्राध्यापक म्हणून ते कार्यरत होते. कोविडच्या आधी ते निवृत्त झाले. वाचन, लेखन हे त्यांचे आवडीचे विषय. सुरुवातीला त्यांनी पत्रकारिताही केली. संपूर्ण महाराष्ट्रातल्या साहित्यिक चळवळीशी त्यांचा जवळचा संबंध होता. त्यांनी मरणगाथा हा कविता संग्रह, कडा आणि कंगोरे व्यक्तिचित्रसंग्रह, उजेडाच्या आधीचा काळोख ललितबंध, देशभक्त शेषराव गाडगे हे चरित्र, विडीची गोष्ट उद्योगाचं चरित्र हे साहित्य त्यांचं प्रसिद्ध झालं आणि दोन पुस्तकांवर ते काम करत होते.
त्यांना अनेक साहित्य पुरस्कार मिळाले. सार्वजनिक वाचनालय नाशिकचे विश्वस्त म्हणून त्यांनी उत्तम काम केलं. लोकहितवादी मंडळाचे ते विश्वस्त होते.
मागच्या वर्षी स्थापन झालेल्या मसापा जलालपूर शाखेचे ते अध्यक्ष होते. डॉक्टर वसंतराव पवार चरित्र ग्रंथाचं संपादकीय काम त्यांनी केलं. सतत नवीन लिहिणाऱ्यांना त्यांनी प्रोत्साहन दिलं. अनेक ठिकाणी धडपडणाऱ्या युवकांसाठी नोकरीकरता शब्द टाकला. दोन वर्षांपूर्वी नाशिक इथं झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते कार्यवाह होते. त्यांनी उत्कृष्ट समन्वयातून संमेलन यशस्वी केलं. संमेलनात यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या कार्याची दखल घेण्यासाठी त्यांनी लेख लिहिले आणि त्यांचं मनोबल वाढवलं. संपूर्ण नाशिक जिल्ह्यातल्या सामाजिक कार्यकर्त्यांशी त्यांचा जवळचा संबंध होता. विशेषतः डाव्या चळवळीशी त्यांचा जवळचा संबंध होता. शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचाराचा वारसा त्यांनी पुढे नेला. सामाजिक प्रश्नांवर ते अतिशय सफलपणे लिहित. बोराडे सर समाजातल्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या कार्याची दखल घेत, त्यांच्यावर लेख लिहित असत, त्यांना सतत प्रोत्साहित करत असत. सरांचा प्रेमविवाह अतिशय यशस्वी राहिला. त्यांच्या सौभाग्यवतींची साथ त्यांच्या सर्व साहित्यिक तसंच सामाजिक उपक्रमात त्यांना होती. त्यांचे चिरंजीव पत्रकारितेत स्थिरावले आहेत. पुढच्या पंचवीस वर्षात त्यांच्या हातून अतिशय उत्तम साहित्य निर्मिती होईल असं वाटत असतानाच अचानकपणे त्यांचा जीवन प्रवास थांबला. त्यांच्या जाण्यानं नाशिक जिल्हा उत्तम साहित्यिकाला, उत्तम शिक्षकाला मुकला. तसंच सामाजिक चळवळीचा मुख्य आधारस्तंभ आपल्यातून गेला आहे. माझ्या सामाजिक कामांची सतत दखल घेणारे, मला प्रोत्साहित करणारे माझे जवळचे मित्र आपल्यातून गेले आहेत. प्राध्यापक डॉक्टर शंकरराव बोराडे सरांना भावपूर्ण खडू. लेखन प्राचार्य प्रशांत पाटील. Mobile number nine five double one eight five double nine three nine. वाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.